गेल्या 4 दिवसांपासून श्रीरामपूर शहरात पालिका प्रशासनाकडून अतिक्रमण मोहीम सुरू आहे. अतिक्रमण मोहिमेमुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असताना सध्या पालिकेवर प्रशासक असल्याने नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. शहरातील अतिक्रमणग्रस्त नागरिकांना अतिक्रमण मोहिमेसंदर्भात कोणत्याही प्रकारची कल्पना नसून नागरिक भांबावलेले आहेत. या अतिक्रमण मोहिमेबाबत आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी खुलासा करण्याची जबाबदारी असताना यावर लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री गप्प का, असा सवाल माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी पत्रकार परिषद घेऊन केलाय.
त्या मोहिमेच्या संबंधामध्ये आमदारने खुलासा काही लोकांसाठी काही सांगत नाही, खासदार काही बोलत नाही आणि पालकमंत्री काही बोलत नाही. तेव्हा लोकांनी जायचं कोणाकडे? लोकशाहीमध्ये काम लोकप्रतिनिधी आहे. लोक अहवाली झाले, लोक सायरवारे पडून राहिलेले, कोणाकडे जावं त्यांना कळायला तयार नाही ना.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.